मंडळी, केसरिया टेक्स्टाईलच्या मॅचिंग सेंटरमध्ये, म्हणजे जिथे तुम्हाला ब्लाऊज, पेटीकोट, फॉल, अस्तर अशा प्रकारची कंप्लीट रेंज भेटणार आहे, त्या सेक्शनमध्ये मी शशिकांत मराठे तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आपण पाहणार आहोत की आपल्याकडे फॉल असो, अस्तर असो, पेटीकोट असो, त्याची रेंज कशी राहणार आहे आणि कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. सुरुवात जर आपण केली तर फॉलमध्ये आपल्याकडे 9 रुपयापासून तर तुम्हाला 20-29 रुपयापर्यंत तुम्हाला फॉलचं सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि माझ्या हातात तुम्ही जी बॅग बघितली असेल त्याच्यावरून तुम्हाला कळलं असेल की 444 हे आमचं एक प्रोडक्ट आहे फॉलचं आणि चवडी फॉल येणार आहे, बरोबर ना मित्रांनो. आणि कॉटनमध्ये फुल रेंज आणि कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, तुम्ही पाहू शकतात की अशा प्रकारचं तुम्हाला फॉलमध्ये, कारण ज्यांचं मॅचिंग सेंटर असतं ना तर त्यांना याची फार जास्त गरज असते. आणि याच्यात आपण कलर ऑप्शन जर बघितले मित्रांनो तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की कलर ऑप्शन कसे राहणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे एका बंडलमध्ये तुम्हाला अशा प्रकारची सर्व रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, लाईट असो, डार्क असो, तुम्हाला ज्या प्रकारची रेंज हवी सर्व कंप्लीट रेंज एकाच बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. जर तुमचा मॅचिंग सेंटरशी रिलेटेड व्यवसाय असेल तर बेस्ट ऑप्शन, बेस्ट क्वालिटी आणि बेस्ट चॉईस तुम्हाला केसरिया टेक्स्टाईल कंपनी प्रोव्हाइड करते. आणि इथे तुम्हाला बेबी फॉल हवा आहे, मोठा फॉल हवा आहे, याच्यात काय असतं की 444, 555, 666, 888, 888, 999 अशा प्रकारचं जे लोगो असतो, जो बेंचमार्क असतो, तो तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि त्यानुसार क्वालिटीचे भाव हे होत असतात. आणि काय असतं की आपल्याकडे कोणी धनश्री वापरतं, कोणी काय वापरतं, पण इथे जर तुम्ही आलात मित्रांनो तर तुम्हाला केसरिया टेक्स्टाईल कंपनीचा अशा प्रकारचं फॉलचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, तुम्ही पाहू शकतात रेट वाईज कलेक्शन्स फारच सुंदर आहे. आणि ही जी तुम्हाला पॅटर्न दाखवतो ही 11 रुपयेवाली तुम्हाला दाखवतोय. आता तुम्ही सांगाल दादा तुम्ही काय पण बोलता, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की बारकोड सिस्टम असल्यामुळे अशा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. आम्ही जे पण आहे ते तुम्हाला ऑन फेस सांगतो, ऑन तुम्हाला दाखवतो की अशा प्रकारची रेंज, अशा प्रकारचं कलेक्शन येणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर फॉलमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीज, वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. कारण एका बंडलला तुम्हाला अशा प्रकारचे सर्व मिक्स कलर तुम्हाला येणार आहे. त्यामुळे मॅचिंग सेंटरवाल्यांना तर जास्त कलर क्वांटिटी जास्त लागते आणि त्याच्यात क्वांटिटी राहिली पर कलर 100 पीस, 200 पीस, तर ते सुद्धा तुम्ही मागू शकता. कारण आपल्याकडे रेड अँड ब्लॅक हवा आहे किंवा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कलर हवा आहे तर तुम्ही आम्हाला कॉल करून ऑर्डरसुद्धा घेऊ शकतात. त्याचबरोबर आपण जर बघितलं मित्रांनो तर आपल्याकडे अस्तरमध्ये सुद्धा भरपूर असं कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकतात की 15, 25 अशा प्रकारची जी रेट कलेक्शन्स आहे ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. 15, 19, 29 अशा प्रकारचं मित्रांनो भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे केसरिया टेक्स्टाईल कंपनीमध्ये पाहायला मिळेल. आणि पॅटर्न एवढं सुंदर सुंदर आहे ना की तुम्ही स्वतः सांगाल की दादा खरंच, कारण आपल्याकडे 80 सेंटीमीटर मित्रांनो, तर तुम्हाला 80 सेंटीमीटर सांगणार आहे. 1 मीटर असेल तर तुम्हाला 1 मीटर सांगू, म्हणजे असं नाही की कट चोरी किंवा क्वालिटी एकदम त्या खालच्या स्तराची दिली नाही. जे पण तुम्हाला सांगू, जे पण तुम्हाला बोलू, ते ऑन टेबल ऑन लाईव्ह आम्ही तुम्हाला सांगणार आहे. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला फॉल अस्तर तर भेटणार आहे, पण त्याचबरोबर पॅकिंग जी राहणार आहे फार सुंदर पॅकिंग तुम्हाला भेटणार आहे. बघा तुम्ही पाहू शकतात, अगोदर तुम्हाला मी दाखवलं अशा प्रकारची फॅन्सी तुम्हाला फॉल, अस्तर, ब्लाऊज, पेटीकोट म्हणजे ज्या प्रकारचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे ना सर्व तुम्हाला भेटणार. तुम्ही व्हिडिओ कॉलिंग तुम्ही सुद्धा सर्व कलेक्शन्स पाहू शकतात. तुम्हाला प्रोडक्ट काही मागवायचे तर तुम्ही COD म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा तुम्ही मागवू शकता. कारण काय असतं की काही महिला ज्या असतात त्या घरून एक लहान व्यवसाय सुरू करतात, तर त्यांना अशा प्रकारे फॉलची जी रेंज असते ती त्यांना लागतेच, कारण लेडीज मागते. तर तुम्ही घरी बसल्या 20-25 हजार तुम्ही फॉल, पेटीकोट, अस्तर, ब्लाऊज असं सर्व मिक्स करून एक लहानसं पार्सल मागवा आणि बघा की तुम्हाला रिस्पॉन्स कसा भेटतो. कारण मित्रांनो ही जी क्वालिटी ना, जे कलेक्शन्स आहे फार सुंदर आहे आणि हे मी सांगत नाही, आमचे जेवढे ग्राहक आमच्याशी कनेक्टेड आहे, जुडलेले ते सांगतात आणि ते ऑनलाईनसुद्धा आमच्याकडनं ऑर्डर मागवतात की दादा मला फॉल एवढे पीस हवे, मला अस्तर हवं आहे, मला पेटीकोट हवं आहे, मला ब्लाऊज हवे, अशा प्रकारचं सर्व कलेक्शन ते गोळा करतात आणि एक लहान पार्सल ते त्यांच्या इथे मागवतात. मग काय UP, काय बिहार, काय महाराष्ट्र, काय साऊथ, म्हणजे सर्व प्रकारचे जे ग्राहक आहे ते आपल्याकडनं ऑर्डर मागवत असतात. तर जर तुम्हाला पण अशाच प्रकारचे काही कलेक्शन्स हवं आहे, मॅचिंग सेंटरसाठी कलेक्शन्स हवं आहे, तर प्लीज संपर्क करायला विसरू नका, कारण तुमचा एक संपर्क तुमच्या जीवनात फार मोठा बदल आणू शकते. आणि मित्रांनो सुरुवात तुम्हालाच करायची, आम्ही तर तुमच्या प्रत्येक पावलाला पाऊल लावून आम्ही चालायला तयार आहोत, पण जर तुमची पूर्वतयारी असेल तर तुमचा आणि आमचा दोघांचा जो प्रवास आहे तो फारच सुंदर आणि फारच चांगला राहणार आहे. तर जे कलेक्शन दाखवलं ते नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. बघा प्रोडक्ट तुम्हाला सर्व ठिकाणी भेटतील हो, पण विश्वास तुम्हाला भेटणार नाही आणि तो विश्वास तुम्हाला Kesaria textile company provide करते. तर कलेक्शन्स पॅटर्न्स आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.